ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत ऑनलाईन अर्ज केले आहे आणि ज्या महिला पात्र आहेत, आता अशा महिलांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण तिसऱ्या हप्त्याचे जे पैसे आहे ते कधी अकाउंटमध्ये जमा होणार आहे या संदर्भातील जी तारीख आहे ती शासनाच्या वतीनं घोषित करण्यात आलेली आहे. म्हणजेच आता या ठिकाणी लवकरच महिलांच्या बँक खात्यामध्ये तिसरा हप्ता जमा होणार आहे. ज्या महिलांनी एकतीस जुलैनंतर अर्ज सादर केले होते किंवा ज्यांना अजून एकही रुपया त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला नाही, तर अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये आता साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. आणि ज्या महिलांना तीन हजार रुपये ऑलरेडी मिळालेले आहेत तर त्यांना उर्वरित जे दीड हजार रुपये आहेत तिसरा हप्ता, तर ते लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि या संदर्भातील जी घोषणा आहे, जी माहिती आहे ती शासनाच्या वतीने देण्यात आलेली आहे. जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता एकोणतीस सप्टेंबरपासून मिळणार, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे. तर या ठिकाणी शासनाच्या वतीने ही घोषणा करण्यात आलेली आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती महासंवाद या वेबसाईटवर देण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की महिलांना आर्थिक सक्षम बनवणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे लाभार्थ्यांना दिनांक एकोणतीस सप्टेंबरपासून डी बी टीद्वारे हस्तांतरित करण्यात येणार आहेत, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आढावा बैठक मंत्रालयात आयोजित करण्यात आली होती. दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाच्या नियोजना संदर्भात आढावा घेण्यात आला होता. तर या ठिकाणी ही जी घोषणा आहे ती करण्यात आलेली आहे. म्हणजेच आता एकोणतीस सप्टेंबरपासून महिलांच्या बँक खात्यामध्ये जी रक्कम आहे ती जमा होण्यास सुरुवात होणार आहे. यामध्ये ज्या महिलांना तीन हजार रुपये यापूर्वीच मिळालेले आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये उर्वरित जे पंधराशे रुपये आहेत, एक हजार पाचशे रुपये आहेत ते लवकरच जमा केले जाणार आहेत. आणि ज्या महिला ज्या महिलांनी या योजनेसाठी अर्ज केलेले आहेत परंतु त्यांना अजून एकही रुपया मिळालेला नाही, त्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये साडेचार हजार म्हणजेच तीन हप्त्याची जी एकूण रक्कम आहे ती त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत त्यांना कसलीही अडचण नाही, म्हणजे पुढील हप्ता मिळवण्यासाठी त्यांना कसलीही अडचण नाही. परंतु जे नवीन आहेत, ज्यांनी नवीन अर्ज केलेले आहेत परंतु त्यांना अद्याप एकही रुपया मिळालेला नाही, तर त्यांनी सगळ्यात अगोदर कन्फर्म करायचं आहे की त्यांच्या बँक खात्याला आधार लिंक आहे का, N P C I mapping form link आहे का. आधार संदर्भातील सविस्तर माहिती तुम्ही तुमच्या अगदी मोबाईलवरून चेक करू शकता. त्या ठिकाणी माय आधार या वेबसाईटवरती जायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं वेबसाईट या ठिकाणी ओपन होईल. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक पर्याय दिसेल, बँक सीडिंग स्टेटस, यावरती क्लिक करा. तुमचा आधार नंबर टाका, कॅप्चा टाका आणि log in with O T P करा.
तर या ठिकाणी तुम्ही या पोर्टलवर लॉग इन झालेला आहात. आता परत एकदा या ठिकाणी हा जो पर्याय आहे बँक सीडिंग स्टेटस या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर हे बघा, या ठिकाणी तुमच्या बँकेला जर आधार लिंक असेल तर या ठिकाणी बँक सीडिंग स्टेटस जे आहे ते ॲक्टिव्ह दाखवेल आणि इतरही माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तुमचा आधार नंबर, बँक ना बँकेचं नाव, bank seeding status, last update last update date या संदर्भातील संपूर्ण माहिती दिसेल. परंतु या ठिकाणी जर महत्त्वाचं जे असेल या ठिकाणी काय बघायचं आहे तर ॲक्टिव्ह आहे का हे या ठिकाणी तुम्हाला बघायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला एक N P C I form देखील बँकेत जमा करावा लागतो. गुगलमध्ये टाका N P C I form download. तर या ठिकाणी Aadhaar seeding process P D F असा एक फॉर्म आहे. या फॉर्मवर क्लिक करताच हा फॉर्म तुमच्या मोबाईलमध्ये किंवा मोबाईलमध्ये किंवा कॉम्प्युटरमध्ये ओपन होईल. तो डाउनलोड करून घ्यायची, प्रिंट काढून घ्या, यामध्ये माहिती सविस्तर भरा आणि तुमच्या बँकेत सादर करून द्या. होतं काय की नेमकं तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही अर्ज केलेला असेल, तुमचा अर्ज मंजूर होईल, लाईक परंतु शासनाकडून जे पैसे यायचे असतील ते परत मधात जर अडकले तर परत एकदा प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. तर ही समस्या टाळण्यासाठी या सर्व बाबी ज्या आहेत त्या अगोदरच करून घ्या, जेणेकरून एकोणतीस तारखेला ज्यावेळेस तुम्हाला पैसे मिळतील जे नवीन आहेत त्यांच्यासाठी ही सूचना आहे की या अगोदरच सगळी खात्री करा की तुमच्या बँकला आधार लिंक आहे का, एन पी सी I आहे का, ही सर्व माहिती घ्या, ही सर्व माहिती अपडेट करून घ्या, जेणेकरून हे पैसे येण्यास तुम्हाला काही अडचण येणार नाही. थांबूया येथेच, धन्यवाद.